तर आता Kolhapur आत पोहोचलोय आणि आता मी काय का थांबलो असेल हे तुम्हाला दाखवतो. दाखव.
मी मगाचपासनं पाऊण तास थांबलोय, त्याचं काय नाही. तुम्हाला दोन मिनिटं थांबायला काय होतं रे?
याला गाडी बी आणाय नको, चार गाड्या आहेत घरात.
हा, मग लवकर ना घ्यायचं नाही वय?
काय गाडीची जुळणा लावा लागलोय, गाडीची जुळणा घेऊन गाडी घेऊन यायला पाहिजे, तरी बी गडबडच करायला लागला.
हा,
आता याला काय बोलावं आता, याला अर्धा आता पोरीची पोरीच्या वर रुसा लागला ह्यो आता.
याला किती वाजता मेसेज केलता बा, लवकर निघ म्हणतात. हा, रुसा लागला
एक तर आम्ही
पाटील
रुसा लागला, पाऊण तास इथं उन्हात थांबले म्हटलं मग थांब चिडायला ना.
इचलकरंजीत इचलकरंजीत एक तर आम्ही Kolhapur आत आम्ही
मामा काय म्हणायचं सांगा तुम्हीच. <laughs> ते नाही पाटील, तुला काहीतरी वाटायला पाहिजे, Kolhapur तुझं गाव आहे, तुला एक गाडी अरेंज होई नाही तर आम्ही इचलकरंजीना Kolhapur आत येऊन Kolhapur ची गाडी अरेंज करायची आणि तू तोंडावरून बसणार रे.
बघ की मर्दा, एक तर गाडी आणा आणा आणि आमच्यावरच रुसा. बरं चला आता नाश्ता दे चल.
आता मला लई तोंड बोलायला लावू नको तू.
बरं चला नाश्ता देतोय आता, प्रत्येक आम्ही थंड करतोय चला.
काय बोलायचा विषय? <laughs>
आम्ही तर पेट्रोल घालायला आलोय आणि ज्युपिटरची पेट्रोलचं हे कसं उघडायचं कुणालाच कळना. त्याची ही सिस्टीम काय तर अशी आहे वाटतं. आणि आम्ही दहा मिनिटं झालं शोधत बसलोय, हे कुठनं उघडायचं, मागं लाईन.
तर आता कळ्यामध्ये पोचलोय, लागल्या भूक लई. आता ओमक्याचं काम आहे. पहिल्यांदा आम्ही आमचं प्लॅनिंग होतं की पहिल्यांदा महादेवांचं दर्शन घ्यायला Sateri ला जायचं, पण ओमक्या म्हणला की पहिल्यांदा आपण इकडे याचं काम करूया.
ए माझं नाही, फक्त पाटलाच आता आपण काम करून आलोय Kolhapur आत, मग मला जाणवलं की Sateri च्या जवळ कळे आहे, त्यामुळे कळेत ना Sateri ला जायचं.
हा पाटलाचं काम करून Kolhapur आत आलेलो आहे हेच तर. हा त्यानंतर मी म्हणलं की माझं काम आहे महादेवांना भेटणं, त्यामुळे Sateri ला जायचं आहे.
होय होय
त्यामुळे मग आता नाश्ता करतो आम्ही आणि मग डायरेक्ट ओमक्याचं काम करून डायरेक्ट Sateri.
बर,
चला तोपर्यंत स्टेट येऊन
येस येस, चालतं चालतं.
तर आम्हाला असली भूक लागल्या, माझी ऑर्डर आल्या, ओंक्याची ऑर्डर आल्या, करा भावाची अजून ऑर्डर आहे नाही.
एक नंबर. हौसनं ऑर्डर काहीतरी मागवलं की असं होते.
आणि पहिला ऑर्डर त्यानंच दिला.
आणि गावात आम्ही आठवड्यात तीन वेळा कुर्मापुरी खाल्ली, तरी पण इथं नवीन काहीतरी ट्राय करायला सोडून देऊन इथं पण कुर्मापुरीच खायला लागलोय.
इथं पण कुर्मापुरीच पाहिजे.
काय रे बाबा, असं ठीक आहे, येऊ दे, वाट बघ, आम्हाला वाट बघायला लागणार आहे.
बरोबर भार लागते रे.
हे आपण चालू करूया रे, भूक लागली.
करा करा चालू करा तुम्ही एन्जॉय.
हा कर कर, आम्ही तर चालू करतो बाबा, मनोज वाट बघू दे.
नाही बाई, किती जरी म्हणलास आज जाईन जाऊन येईपर्यंत.
कुर्मापुढे दिसताना भारी दिसायला लागल्या.
ओमक्याची मीटिंग सुरू होऊन चाळीस मिनिटं झाल्यात. आम्हाला म्हटलाय पाच मिनिटं येतो म्हटलाय, चाळीस मिनिटं झाली अजूनही ना.
आम्हाला सांगितलं पाच मिनिटात येतो
फोन लावलं तर फोन उचलणार,
आणि आता फोन उचलल्यावर काय म्हणतोय, अजून पाच मिनिटात येतो, म्हणजे अजून चाळीस मिनिटं लावणार आहे.
म्हणजे आणून चाळीस मिनिट लावणार.
काय यो पुजारी पुजारी काय अवघड आहे बाबा पुजारी.
कधी जाणार?
काय रे पुजाऱ्या, जा तिकडे.
एक तर गोळ केलाय मर्दा, तास लावला, अंधार झालाय ओमक्या.
एवढा कसला काय उडाला वातावरण
काय मर्दा,
आता मीटिंग सुरू झाली,
कसलं बदललंय बघ.
अरे मीटिंग काय सुरू झाली, आम्ही तासभर बाहेर थांबले, हे सगळे अंधार झाला सगळा.
काय करू सांग? अर्धा ते पाऊण तास. हे बघ की कसलं भारी आहे.
भारी तर आहेच रे,
हे मगाशी आलं असेल लय भारी दिसलं असतं.
बघ की जर सगळा मूड घालवलाय.
आता पण दिसायला लागलं की नाही.
काय दिसायला आले गॉगल काढ शान ते आहेत सोड. नंदी महाराज
मस्त
या नजारासाठी तर आलोय.
ते बघ ते कळत कळत नाही आपण इकडे आलो.
हम्म
काय कळत नाही.
होय बत्या ओमकार तो गॉगल काय नाही. अरे गॉगल काढलाच नाही, घातलाच नाही रे.
मी घातलाच नाही मला तुझं. तंबूत नाही गेल्यासारखं वाटत.
कशात गेल्यासारखं वाटले तंबूत ना.
तंबूत ना. हो, समोर बघ, समोर व्ह्यू बघ.
येऊ दर्शन घ्या पहिला देवाचं. तर आम्ही पोचलोय.
आदे अनंत शिव
तर आपण आता मंदिरात आलोय, सातेरीच्या महादेवांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे आम्ही सगळे. तर आपल्याला थोडी माहिती देतील पुजारी इथले.
हे पांडवकालीन मंदिर आहे, पांडवांच्या हातचं केलेलं आहे. इथं शिवपार्वती ठिकाण जवळ आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी असं मंदिर येते की हे शिवपार्वती महा पुढं महादेवाचं मंदिर, मागं पार्वतीचं मंदिर आणि त्याच्याखाली मोठा महानंदी.
हम्म.
तर महादेवाला बरोबर महा अक्षय तृतीयेला सूर्यकिरण होतं, तसंच मागं पार्वतीला महाशिवरात्री दिवशी होतं. आणि खाली जी विहीर आहे ती बरोबर नष्ट पड पा पाडवा झाला की पहिला दिवस
हां,
हम्म.
त्यावेळी ती नष्ट पाडव्याला किरण होतं. इथं प्रत्येक सोमवारी जेवण महाप्रसाद असतो.
हम्म.
किती किती वर्षापासून आहे मंदिर हे?
काही लोक हे पांडवकालीन कमी कमी हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे,
हम्म.
म्हणजे फार जुना आहे एकदम.
फार जुनं मंदिर आहे हे.
बर
मग आमची जी काही लोक आहेत ती इथं पूजा अर्चा करतात.
बर बर. प्रत्येक सोमवारी महाप्रसाद असतो.
आम प्र प्रत्येक सोमवारी महाप्रसाद असतो.
अच्छा.
आमचे जे संदीप पाटील हे सगळं जेवणा बिवणाचं कार्य बघतात असं.
बर बर बर.
पण प्रत्येक महासो प्रत्येक सोमवारी महाजेवण असतं.
ओके.
महाशिवरात्रीला कार्यक्रम मोठा असतो. सर्व महिन्यात प्रत्येक सोमवारी सर्व महिन्यात तो सगळा कार्यक्रम मोठा असतो.
हम्म.
एखाद्या सोमवारी येऊ आम्ही नक्की.
यावं.
हम्म.
ओके, धन्यवाद.
ओके.
तर हे आहे पार्वतीचे मंदिर. अच्छा, मस्त आहे. तर आता दर्शन घेतलेलं आहे, तर बसलोय आम्ही जरा निवांत एकदम वातावरणाचा आस्वाद घेत. लोकेशन तर तुम्ही ऑलरेडी बघितलंयच, त्यामुळं एवढं पीसफुल वातावरण आहे इथं. दर्शन वगैरे एकदम शांत वाटायला लागलं. तुम्ही एकदा जरूर या कोपर्डी मार्गे. लोकेशन काय? Sateri Mahadev मंदिर,
Sateri Mahadev मंदिर, Sateri पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन मंदिरात तुम्ही आता ऑलरेडी माहिती ऐकलीच आहे पुजारींकडून.
हम्म.
हे पुजारी नाही, मंदिरातले पुजारी.
ते बघ की, खरं वातावरण एवढं मस्त आहे. गार बघ की कशी गार स्टेडी थांबली, स्टेडी थांबली.
एका ठिकाणी ती ती हे केली अरे ते हा कसलं खतरनाक रे, कसं काय ती ती हे करायला लागली रे, ते काय म्हणतो हा, तुम्हाला दिसते का नाही माहित नाही.
हो बघ की, बघ की तिथंच थांबले ते मगाचपासून. टॅलेंट आहे ते. मगा पण तिथं जायची मला.
कुठं आहे ती? व्हिडिओ दिसत नाही वाटत आता एवढं.
गूगल.
तर दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे, रिटर्न चाललेलो आहे आम्ही. वातावरणचा आस्वाद वगैरे सगळं घेतलेला आहे, पण थोडासा अंधार झालेला आहे आणि जरा लवकर आहे बघ थोडं.
जरा आपण मला लवकर यायला पाहिजे होतं माहिती आहे का?
Omkar, वातावरण मस्त आहे.
मस्त आहे वातावरण ते तरी पण.
एक तास लेट झाला तुझ्यामुळं. काय एक तास?
एक तास तिथं दोन तास वाया घालवले आपले, दोन तास.
हा काय वाटते का जरा तर?
तुला काय आहे काय रे? हा
ए पाटला पाटला मग ऑलरेडी आपण त्या टायमिंगला आलोय, त्यानंतर
आता बघ कसं बघतोय का बघ. काय पाटलामुळं
ग बस,
माझं एक अर्धा तासाचंच काम होतं रे ते.
अर्धा तास होतं, दीड तास लावलास तिथं.
अर्धा तास मला दोन तास लावलास तू. माझं काम दहा मिनिटात झाले बा, लक्षात ठेव.
तिथं आणि काय म्हणते काय, चहा पिया चहा पिया साहेबासोबत चहा.
चहा पिया नको. तीन तीन मध्ये तीन मध्ये नाही नाही
साहेब साहेब म्हणतात तुझ तुझ्या मित्रांसोबत चहा पिया चला.
अरे मग तसं म्हणले
तीन तीन मध्ये पाच कॉफी पिऊया म्हणा, तीन मध्ये पाच कॉफी
हा
अरे त्यांनी
म्हणा.
तीन म तीन पाच.
अरे त्यांना अरे
आणि असली कॉफी
हा
त्यांना मी सांगितलं आपण जाऊया म्हणून, ते म्हणले
भंगार होती ती.
हो ना,
नाही चहा पिऊया. मी म्हणले माझे मित्र पण आहेत, मग त्यांना घेऊन चहा प्यायला जाऊया म्हणून.
पण तुला काय तरी जरा तर वाटते का
ओंकार, हे
बरं असू दे भाई,
नाही?
चुकीचं झालं,
आपलं
आपण आलोय
लक्षात ठेव.
दर्शन व्यवस्थित झालं की नाही?
कशासाठी, आलोय कशासाठी?
दर्शन व्यवस्थित झालं की
दर्शन आपलं चांगलंच होत असते.
तो कशासाठी आला मला सांगू काय?
खाली तर पता नाही दिसत आहे.
तो कशासाठी आला सांगू काय मी?
हा कशासाठी आलाय?
बोलू काय मी?
नाही भाई चल.
<laughs>
मस्त तरी पण वातावरण सगळं मस्त झालं आपण ट्रॅव्हलिंग पण.
बर, आम्ही समजून घेतलं रे, आम्ही समजून घेतलं ॲज युजल,
आता परत जाताना आपण एक्सप्लोअर करू काहीतरी.
नेहमीप्रमाणे
हो
नेहमीप्रमाणे. And your so called reasons, काय excuses,
excuses.
Sorry,
sorry sorry तर तू काय, हां सॉरी तर म्हणूच नकोस तू.
सॉरी तर बोलूच नकोस. तुला आता तुझ्याकडनं ते काय ना सॉरी आम्हाला लाज वाटते ऐकायला तुझं सॉरी.
हा मग काय
बरं झालं की इथनं पुढे म्हणणार नाही मी.
छान.
एस एल तो
बघा कसं एक पाय खाली ठेवून गाडी मारते बघा गडी. कसा एक पाय खाली,
कायम एक पाय खाली असतो भावा.
कायम एक पाय खाली, सपोर्ट लागतेच त्याला ते. ओमक्या ते एक पाय खाली असतो तुझा फोन काढत होता तुझे.
फोन काढून तू चॅटिंग करून दहा मेसेज पाठवलास तरी पाय खालीच होता तुझा.
अरे फोन काढला परत ठेवायचा होता त्यामुळे काढला.
अच्छा अच्छा अच्छा.
अरे कायमच असं करतोस काय मग?
तर आम्ही आता Kolhapur आत आलोय आणि Kolhapur आत आले आणि रंकाळ्यावर येणार नाही शक्यच नाही बघा.
शक्यच नाही. मस्त वातावरण आहे जरा
पण आता Kolhapur Kolhapur सारखं वाटत झाले, जरा लई चेंज झालाय.
पुण्यासारखं वाटायला.
रंकाळ्यात रंकाळ्यात लय गर्दी आहे, ढीगभर गर्दी आहे.
गर्दी बघा,
सुट्टी असल्यामुळे का नाही.
रंकाळा पुण्यासारखा झाला आमचा.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel.